दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा. इंदापुरातील एकमेव मनपसंत वस्त्रदालन म्हणजे शहा ब्रदर्स. एक वेळ अवश्य भेट द्या. हो, दिवाळी सणासाठी खरेदी करताय? इंदापुरातील एकमेव दुकान शहा ब्रदर्स, वस्त्रांचे भव्य दालन. इंदापूरमध्ये सर्वांच्या मनपसंतीचे एकमेव वस्त्रदालन म्हणजे शहा ब्रदर्स. गेली 4 पिढ्यापासून विश्वासाचा महाब्रँड म्हणून शहा ब्रदर्सला ओळखलं जात आहे. या वस्त्रदालनामध्ये इंदापूर तालुक्यासह बारामती, दौंड, सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस, करमाळा, माढा, मोहोळ, अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत, जामखेड या तालुक्यातील लहानांपासून ते थोरांपर्यंत तसेच महिलांची मनपसंत वस्त्र खरेदीसाठीचे एकमेव दालन म्हणजे शहा ब्रदर्स होय. येथे योग्य किंमत व टिकाऊपणा यामुळे लोकांच्या पसंतीस ठरलेले एकमेव दालन म्हणजे शहा ब्रदर्स. एक वेळ अवश्य भेट द्या.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.